दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्यातील गावांतर्गत मूलभूत सुविधांच्या कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. यासाठी लोकप्रतिनिधी शासनाकडे प्रस्ताव मांडत असतात. Nashik जिल्हा लोकसभा मतदारसंघात Nashik, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि सिन्नर हे 4 तालुके येतात. या तालुक्यातील समस्यांबाबत संबंधित सरपंचांनी लोकप्रतिनिधी दिनकर पाटील यांना प्रस्ताव दिला होता. दिनकर पाटील यांनी तो प्रस्ताव ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना सादर केले होते. त्या अनुषंगाने ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी लोकसभा मतदारसंघातील 4 तालुक्यातील 18 गावांना 1.25 कोटींचा निधी मंजूर करून दिलाय. याबाबत अधिक माहिती दिनकर पाटील यांनी दिली आहे.
Nashik लोकसभा मतदारसंघातील 4 तालुके येतात, त्र्यंबकेश्वर, Nashik, इगतपुरी आणि सिन्नर. तर या 4 तालुक्यातील सरपंचांकडून प्रस्ताव आले होते की काहींना मशानभूमी पाहिजे, ब्लॉक बसून पाहिजे, रस्ते पाहिजे, अंगणवाडी पाहिजे, असे अनेक कामांचे प्रस्ताव आले होते. आणि मी ते गिरीश भाऊ महाजन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे दिले होते. तर त्यांनी 4 तालुक्यामध्ये मला 18 गावांना आज 1.25 कोटी रुपये निधी दिला. तेच सर्व मंजुरीचे पत्र 18 गावच्या सरपंचांना दिलेले आहे, मी तुम्हाला पण देतो. आणि त्या अनुषंगाने आज मी पत्रकार परिषद घेतली. मला एक आनंद वाटतो की मी तर आज कोणत्याही पदावर नाही, फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून Nashik लोकसभा मतदारसंघात मी 2 वर्षापासून पक्षाने सांगितल्यानुसार मी तयारी करतोय. आणि त्याच अनुषंगाने आज मला एक गिरीश भाऊंनी 18 गावांमध्ये 1.25 कोटी रुपये दिले, ते मी त्यांना दिली. त्याचा मला एक आनंद होतोय की गिरीश भाऊंनीसुद्धा या 18 गावला निधी दिलेला आहे, एक गावाला 7-7 लाख रुपये, आणि तो मंजूर झालेला आहे, ती कामं होतील. तर यापुढेही मी Nashik लोकसभा मतदारसंघात प्रथम जी 4 तालुके त्यांच्या मी फिरलोय, जेव्हा बघितलं तर चारही तालुक्यामध्ये रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, अनेक कामं नाही आहे, रस्ते नाही आहे, हे केले पाहिजे नव्हते परंतु ते झालेले नाही आहे. तर मी निश्चितपणे मला ही सगळी मंडळी मदत करील आणि करावी अशी त्यांना माझी विनंती आहे की निश्चितपणे या Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगलं काम उभं करेल आणि प्रत्येक घटकाला, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असतील, उद्योजक असतील, यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करेन.
आत्ताच्या खासदारांनी गेल्या 10 वर्षामध्ये काही काम केले नाही असं?
100%. ते आमच्या मित्रपक्षाचे जरी असले, परंतु 10 वर्षात जे काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे, अजिबात झालेलं नाही आहे. रस्ते हे गावांमध्ये, मी एवढे गाव, मी प्रत्येक गावात फिरतोय, आज रस्तेच नाही आहे, कामं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये जे कामं व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे.
दरम्यान नाशिकमध्ये रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली असून अनेक समस्यांना नाशिककरांना सामोरे जावं लागतंय. यामुळे यात नक्कीच सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिनकर पाटील यांनी दिलंय. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.